हर हर महादेव सर्वांना. Bhakti Rang Song या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. सोमवार विशेष शंकराचे अप्रतिम अतिशय सुंदर भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.
सौभाग्याची कुंकू लावून कपाळी, सौभाग्याची कुंकू लावून कपाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी. सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी. धन नको दौलत नको, नको मला काही, सौभाग्याचे कुंकू देवा जन्मभर दे. धन नको दौलत नको, नको मला काही, सौभाग्याचे कुंकू देवा जन्मभर दे. सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी. तुझविन भोलेनाथा मला नाही कोणी, रावणाला आत्मलिंग दिले तू काढून. तुझविन भोलेनाथा मला नाही कोणी, रावणाला आत्मलिंग दिले तू काढून. सौभाग्याची कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी. दैत्य दुःख सारे देवा तू निवारी, वाहते मी शंकराला बेल त्रिवळी. दैत्य दुःख सारे देला तू निवारी, वाहते मी शंकराला बेल त्रिवळी. सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी.
धन्यवाद.